तर मित्रांनो, आपण पीरटाकळी येथे गावात आलेलो आहोत. तर इथलं एक शेतकरी आहे, त्यांनी तुतीची शेती केलेली आहे. ती तुती शेतीची आपण पूर्ण माहिती आपण घेणार आहोत आज. तर तुती शेती कशी केली पाहिजे आणि तुतीची मार्केटिंग कशी केली पाहिजे आणि तुतीचं पूर्ण जे किती बाय कितीवर तुती शेड केलं पाहिजे आणि दोन्ही झाडाचं अंतर किती असलं पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला बी विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला वेळ न घालवता आपण त्यांची माहिती घेऊ पाहिला. तर पहिला सर्वप्रथम तुमची माहिती द्या.
माझं नाव रोहित शिवदास सुतार, गाव पिरटाकळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बर. हां. बर.
मी इयत्ता माझे शिक्षण 12वी झालेलं आहे.
हां.
मी अगोदर कंपनीत काम करत होतो.
बर.
पुण्यामध्ये 6 वर्ष काम केलेलं आहे आणि सोलापूरमध्ये कंपनीमध्ये 2-3 वर्ष काम केलेलं आहे.
हां. बर. आता नेमकं तुतीच्या ह्याच्यात आता भरपूर तुम्हाला अजून सांगायचं म्हटलं तर ऊस लागवड आहे, अजून डाळिंबीचे आहे, असे भरपूर पिकं आहेत, पण तुम्ही तुतीचाच का निर्णय घेतला लावायचा?
ह्या पिकामध्ये महिन्याला उत्पन्न येतं, महिना दीड महिन्याला उत्पन्न येतं.
हां, म्हणजे कमी दिवसात जास्त उत्पन्न.
कमी दिवसात, हां, कमी दिवसात जास्त उत्पन्न येतं.
बर.
आणि ह्याच्यामध्ये पहिल्यांदाच जास्त खर्च आहे, 5 ते 6 लाख रुपये पहिल्यांदाच खर्च आहे शेडचा.
हां, इन्व्हेस्टमेंट म्हणजे जास्त आहे का?
पहिल्या स्टार्टिंगला जास्त आहे, परत प्रॉफिटच आहे.
आणि परत बर. आता तुतीच्या झाडाचं मधलं अंतर किती आहे तुमचं?
तुतीच्या झाडाचं मधलं अंतर 4 फूट आहे आता ह्या सारी, आणि जे नवीन लावलेले आहे त्याचं 5 फूट आहे.
पूर्ण तुतीचं वरून वरून दाखवतो सगळं. बर. आता समजा एखाद्या नवीन शेतकऱ्याला जर तुतीची लागवड करायची असली तर त्यांनी रोपं कुठून आणावं लागतील त्यांना?
रोपं आपल्याकडं बीडला तयार, ह्याला बारामतीला तयार होते तर, पण आपण काही दिवसांना आपण इकडं तयार करणार आहे.
बर.
तर इथं कंपनी चालू होणार आहे, सोलापूरमध्ये चालू करणार आहेत श्रीनिधी कंपनी.
बर. आपल्या सोलापूरमध्ये. बर. बर.
या ठिकाणीच आपल्या इथं कोश वगैरे इथंच विकत घेणार आहेत आणि इथंच धागा तयार करणार आहेत आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये.
म्हणजे आपल्या सोलापूर जिल्ह्यातच आता चालू होणार आहे सगळं.
हां,
आता ह्याला तुम्ही पाण्याचं नियोजन कसं केलेलं आहे?
ड्रीप केलेलं आहे आपण, आपल्याला पाणी थोडंसं कमी आहे त्यामुळे ड्रीप केलेलं आहे.
बर. हां, म्हणजे मोकळे देऊ शकतो आपण पाणी.
मोकळं पण देऊ शकतो.
तुती लावताना काय अशी जपणूक केली पाहिजे का त्याला?
ह्या प्लॉट जेव्हा लावतोय आपण तेव्हा कीटकनाशक जेव्हा जे प्लॉट मारलेला आहे त्या प्लॉटमध्ये शक्यतो लावू नये, कारण कीटकनाशक जर मारलेले असतील तर त्या प्लॉटला इजा होती, जे आपण आळ्या घेतो त्यांना इजा होती त्यांना.
हां. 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 आळ्याचं घेणार होते. म्हणजे पानावर काय प्रभाव पडतो का त्याचा?
म्हणजे जे जमीन आहे त्या जमिनीमध्ये कीटकनाशकचे अंश उतरलेले असतात, ते कमीत कमी 1 ते 2 वर्ष चालतात त्यामध्ये, जे जमिनीमध्येच राहतात ते अंश.
हां, मग त्याला काय उपाय आहे का काय?
मग उपाय फवारण्या आहेत, पण ते फवारण्या जे आहेत ते फवारण्या करून पण 1 वर्ष तुमचं जातं, 1 ते 2 वर्ष जाते, 1 वर्ष जातच.
हां, म्हणजे ते एक वर्ष जातं. बरं मित्रांनो, हे जे काळजी घ्या तुम्ही. बरं, आता वेळ न घालवता आपण तुती शेडमध्ये जाऊन बघू आत कसं नियोजन केलंय तुम्ही. तर चला मित्रांनो. मित्रांनो, आता तुतीचे तुम्ही बघू शकता लागवड कशी केली तुम्हाला सांगितलं. आता आपण आळ्या नेमक्या कशा असतात ते तुम्हाला लागणार आहे. आता बघू शकता तुम्ही आळ्या कशा आहेत हे.
पूर्ण आळ्याचा जे प्लॉट आहे हे आता किती बाय कितीचं शेड आहे तुम्हाला हे आता व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला. तर किती बाय किती शेड आहे?
हा आपला 25 बाय 50चा शेड आहे.
बर.
हा ह्याची हाईट 12 फूट आहे आणि साईडला 10 फूट आहे.
हां. हां.
कैची टाईप केलेला आहे.
बर.
रॅकची जी साईज आहे, आपण वरती जी पत्रे टाकलेले आहेत ते सिमेंट पत्रे टाकलेले आहेत.
हां. बर. वरचे सिमेंट पत्रे गरजेचे आहेत का ह्याला का?
सिमेंट पत्रे टाकलेले गरजेचे आहे, कारण उन्हाळ्यात गारवा असायला पाहिजे, त्यासाठी सिमेंट पत्रे टाकलेले आहेत.
म्हणजे हां, आता मी बघितलं तुमचं इकडे कडेने पाणी ते चालू आहे, म्हणजे टेम्परेचर ह्याला मेंटेन करणं खूप गरजेचं आहे का?
हां, खूप गरजेचं आहे. उन्हाळ्यामध्ये किंवा इतर दिवसात सुद्धा टेम्परेचर मेंटेन आवश्यक आहे.
हां.
आपण साईडनी ड्रीप सोडलेला आहे, त्याच्या आतमध्ये बोंद्रे आहेत आणि त्यानंतर 3 लेअर आहेत.
बर.
एक पहिलं जाळी आहे, नंतर बोंद्रे आहेत आणि नंतर सेनलेट आहे.
हां, म्हणजे टेम्परेचर यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
महत्त्वाचं आहे.
आणि अजून तुम्ही म्हणलं तर याला पाल्याचं नियोजन कसं केलेलं आहे? किती टाइम टाकता तुम्ही पाला?
पाला 2 टाइम टाकतोय, सकाळ आणि संध्याकाळ.
हां. आता मोल्टवर आलेलं कसं ओळखायचं आपण?
मोल्टवर आल्यावर आळी जी आहे ती अशी खडी उभारलेली असते. आता हे मोल्ट उठलेला आहे.
बर. आता ही मोल्टवर जे आलेलं तुम्ही म्हणला, तर तुम्ही वर्षाला नेमकं किती बॅच घेता तुम्ही?
वर्षाला 6 बॅच होते, 6 ते 9.
6 ते 9. म्हणजे एका एकरात म्हणलं तर किती बॅच घेऊ शकता तुम्ही आता तुती जर लागवड केली तर?
एका एकरामध्ये 6 बॅच होते.
हां, 6 बॅच होते का?
2 एकर असेल तर 9 बॅच होते.
बर. म्हणजे आपलं सगळं तुतीवरच चालतं.
तुतीवरच चालतं जास्त.
तुती व्यतिरिक्त काय त्याला दुसरं पाला चालू शकतो का या आळ्याशीला?
नाही नाही, चालत नाही दुसरं कुठलं.
चालत नाही. आणि ह्याला कुठली फवारणी म्हणा कुठलं काय आहे का ह्याला?
ह्याला फवारणी 19-19 पोषण ह्याच्या फवारण्या तुतीला करावं लागतात.
बर.
खत, पोटॅश, मायक्रोन्यूट्रल्स आणि बाकीचे हां, शेणखत वगैरे टाकावं लागतं.
इतर अजून वेगवेगळे शेणखत हे ते टाकावं लागतं. आणि आता ह्याला तुम्ही म्हणल्यासारखं सकाळ संध्याकाळी तुम्ही जे टाकता त्यानंतर मध्ये आधी काय ह्याला म्हणजे संरक्षणासाठी काय ह्याला औषध टाकावं लागतं का?
होय, टाकावं लागतं. सकाळी विजेता एक दिवसाआड, एक दिवस विजेता आणि एक दिवस चुना असं मारावं लागतं.
बर. आता ही मोल्टवर जे आलेले आहेत आळ्या, तुम्ही मला जसं वर्षाला तुम्ही 5 ते 6 बॅच घेता आता एकरात, तर ही घेतल्यानंतर एका बॅच किती दिवस चालते तुमची?
एक बॅच 25 दिवस चालते आणि 5 दिवस परत म्हणजे 26व्या दिवशी आपण बाजारपेठला नेऊ शकतो.
बर. आता लहान असल्यावर म्हणजे सुरुवातीला कसं केलं पाहिजे? लहान आता कसं येतं नेमकं मार्केटमध्ये?
मार्केट आपण आणतो तेव्हा आपल्याला आळ्या भेटतात डायरेक्ट.
हां.
आळ्या ज्या आहेत आपल्याला चाकी सेंटरमधून भेटतात.
बर.
त्यानंतर आपण इथं आणल्यानंतर ते 2 मोल्ट उठवून देतात, म्हणजे 2 तिथं झालेले असतात.
हां. मोल्ट तिथं झालेले असतात त्यांच्याकडेच.
आपल्यापाशी फक्त 3 मोल्ट उठवायचे असतात.
बर.
त्यानंतर हे करू शकतो आपण.
आता हे पांढरं पांढरं जे पूर्ण शेडमध्ये पडलेलं आहे ते नेमकं काय आहे?
हे चुना आहे, चुना आणि ब्लिचिंग पावडर.
बर.
आता तुम्ही म्हणल्यासारखं महिन्याला तुमचं म्हणजे 50 दिवस चालते का बॅच एक?
40 दिवस पालाला यायला लागतो आणि त्यानंतर चालू होतं.
चालू होते. बर,
2 एकर असेल तर लवकर होते.
लवकर होते का? हां. आता वर्षाला तुम्ही 5 ते 6 बॅच घेता, त्यात तुम्हाला आता एका बॅचला खर्च किती येतो
एका बॅचला 10,000 रुपये खर्च येतोय.
आळ्यांचा?
आळ्यासनचा तुमचा फवारणी आली, त्यामध्ये खत पाणी वगैरे सगळं आलं.
खत पाणी सगळं झालं.
10,000 रुपये खर्च होतो एका बॅचला.
बर, म्हणजे एका बॅचला चांगला 10,000 रुपये खर्च म्हणला. आणि शेडला किती खर्च झाला तुमचा पूर्ण?
शेडला 4.5 लाख रुपये खर्च आहे,
बरं, म्हणजे स्टार्टिंगला जरा इन्व्हेस्टमेंट जास्त आहे आणि कमीत कमी खर्च करून जर आपल्याला म्हणजे नवीन पिढीला जर आता समजा ह्यात उतरायचं असलं तर त्यांनी कसं शेड केलं पाहिजे?
जास्त आहे. शेडची जी उंची आहे ती सेंटरमधली आहे ती 12 फूट ठेवली पाहिजे, साईडची 10 फूट ठेवली पाहिजे.
हां, बर.
जी मधलं अंतर आहे 2 पोलमधलं ती 10 फूट ठेवलं पाहिजे. जे स्टार्टिंगपासून एंडपर्यंत जर तुम्हाला शेड करायचं असेल तर 50 बाय 25चा शेड केला पाहिजे.
हां. आणि आता मार्केटला कुठे नेता तुम्ही?
बेंगलोरला, रामनगरमध्ये.
बेंगलोरला, रामनगरमध्ये. आता रामनगरमध्ये नेल्यानंतर हे आता तुम्ही तिथं पाठवलं, कोश असतो ना, ते कोश पद्धतीने पाठवल्यानंतर त्याच्या पुढे प्रोसेसिंग त्यांनी काय करतात?
त्यानंतर आपला कोश घेतल्यानंतर त्यावर प्रक्रिया करून त्यामधनं धागा काढते.
बर
धागा काढून जे घाण जी साठलेली असते ती बाजूला काढून त्याचं एक शीट तयार करते.
बर.
ते शीट बाहेर विकलं जातं आणि धागे पण विकले जाते. हे जे धागे आहेत ते साडीसाठी वापरले जाते.
हां हां. अजून बाकीचे कपडे वगैरे?
हां, आणि आता एक अजून माहिती आलेली आहे की हे जे आपले धागे आहेत हे तुतीचे, ते आर्मीमध्ये जे जवान आहेत त्यांच्या जे काय म्हणतात त्याला कपडे त्यांच्यासाठी पण वापरले जाणार आहेत.
हां हां हां. कपडे आपले. हां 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 हां. म्हणजे सगळे आपले कपडे वगैरे ते सगळे ह्याच्यापासून तयार होत.
ह्याच्यापासून तयार होते.
बर, म्हणजे याला सिलिकॉन म्हणल्यासारखं झालंय थोडक्यात. बर, तर मित्रांनो तुम्हाला माहिती कशी वाटली तेवढी नक्की सांगा मला कमेंटमध्ये, आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि धन्यवाद.